shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवादिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीची दिवशी सकाळीच हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने जे महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकरांशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. काही लोक जे आहे महाशिवरात्रीचं जे व्रत आहे ते निर्जला करतात. फारच कठीण व्रत असतं, कारण ह्या व्रतामध्ये एकही थेंब पाण्याचा पिल्ला हा जात नाही. त्याचबरोबर काही भागामध्ये जे ह्या दिवशी फलाहार केला जातो, म्हणजे फक्त फळांचं सेवन केलं जातं किंवा दुधाचं सेवन केलं जातं किंवा काही ठिकाणी जे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्यापासून बनलेल्या पदार्थाचं सेवन केलं जातं. तर आपल्याला जसं शक्य असेल त्या रीतीने आपल्याला मनोभावे व्रत हे करायचं आहे. फक्त व्रत करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करत करत हे व्रत करायचं आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक सुवेर असेल तर तुम्हाला हे व्रत करता येणार नाही आहे, फक्त तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. तर ही तर मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली महाशिवरात्रीची पूजा कशी करायची, व्रत कसं करायचं, कोणत्या वस्तू आपल्याला ह्या दिवशी खाल्ल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर पूजा पद्धत काय आहे. तर चला जाणून घेऊया ते कोणतं फळ आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी जे फळ घेऊन यायचं ते म्हणजे धोत्र्याचं फळ. त्याला धतुऱ्याचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. महादेवांना धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल अतिशय, ज्याप्रमाणे त्यांना बेलपत्र प्रिय आहे त्याचप्रमाणे त्यांना धोत्र्याचं फळ देखील अतिशय प्रिय आहे. ते का प्रिय, त्यामागे एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला ती सांगून देते. जेव्हा समुद्रमंथन झाला तेव्हा त्यामधनं अनेक रत्न बाहेर आली. त्या रत्नांना देव आणि दानवांनी आपसामध्ये वाटून घेतलं. पण जेव्हा समुद्रमंथनातून विषाचा कळश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवांना चिंता पडली की आता ह्या कळशाचं आपण करायचं काय. तर तो विषाचा कळश घेऊन देव आणि दानव हे महादेवांकडे गेले आणि महादेवांनी समस्त विश्वाच्या कल्याणाकरता त्या विषाचं प्राशन केलं आणि ते विष जे आपल्या कंठामध्ये साठवून ठेवलं. पण त्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचं तापमान हा वाढू लागला आणि त्यामुळे संपूर्ण विश्वाचा सुद्धा तापमान हा वाढू लागला. त्यामुळे देव आणि दानवांना चिंताही पडू लागली. त्यामुळे जे सर्व देवांनी महादेवांच्या डोक्यावर जे धोत्र्याचं फळ अर्पण केलं तेव्हा त्यांच्या शरीराचा जो उष्णता होती, जी गरमी होती ती कमी झाली आणि तेव्हापासून जी ही प्रथा सुरू झाली.
तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तुमच्या अवतीभोवती धोत्र्याची झाडं कुठेही असतील तर तिकडे मिळतील किंवा जिथे पूजेचं साहित्य म्हणजे हार फुलं जिथे मिळते तिथे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला धोत्र्याचं फळ हे मिळणारच आहे. तर ते धोत्र्याचं एकच फळ आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर जे आहे त्या धोत्र्याच्या फळाला आपल्याला गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता तुमच्याकडे गंगाजल नसेल तर काय करा, आपल्या जे घरचं स्वच्छ पाणी असतं ते घ्या आणि त्या पाण्याला एक टक पाहत जे हर हर गंगे म्हणा आणि त्या पाण्याने जे आहे आपल्याला त्या धोत्र्याच्या फळाला आहे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं, त्या तामणामध्ये त्या धोत्र्याच्या फळाला ठेवायचं आणि 11 पळी आपल्याला त्या धोत्र्याच्या फळावर पाणी हे अर्पण करायचं आणि प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आपल्याला त्या धोत्र्याच्या फळाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी प्लेटमध्ये हळद घ्यायची आणि त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकून एक लेपसारखा तयार करायचा आहे आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे त्याला व्यवस्थित त्या हळदीच्या लेपामध्ये बुडवून त्याला पिवळं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक लोटा जल, त्याचबरोबर हे जे धोत्र्याचं फळ आहे ज्याला आपण पिवळं करून घेतले ते धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर पांढरी मिठाई महादेवांना अतिशय प्रिय आहे. जर तुमच्याकडे पांढरी मिठाई नसेल तर साखर घेऊन गेले तरीही चालणार आहे. बेलपत्र, महादेवांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत. तर ज्या पण वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात, पण आवर्जून महादेव शिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिला जी पांढरी मिठाई आपण घेऊन गेले ती महादेवांना अर्पण करायची आहे. त्यानंतर एक लोटा जल जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर एक धारेने आपल्याला अर्पण हे करायचं आहे. आणि अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत संपूर्ण पाणी हे महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि काही वेळाने म्हणजे अगदी 5-1 मिनिटाने परत ते धतुऱ्याचं जे फळ आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर एक लाल कपडा घ्या आणि त्या कपड्यामध्ये ह्या धतुऱ्याच्या फळाला आपल्याला एक पोटलीसारखी तयार करून घ्यायची आहे. आता हा उपाय जर तुम्ही घरामध्ये करणार असेल म्हणजे घराकरता करत असेल, जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असतील, कटकटी होत असतील, आलेला पैसा स्थिर राहत नसेल, कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला यश नाही मिळत असेल तर तुमच्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुम्हाला जर व्यवसायामध्ये यश नाही मिळत असेल तर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरी असेल तर तिथे करू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, संकट आहेत, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्तीही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.